डोल्यात होत्या. आणि बघते की काय, धनीला म्हटलं, अहो धनी हे काय हो, डबरा डबरी डबरा डबरी डबरा डबरी डोल्यात. धनी म्हणतात गप, मी आपले गप्प बसले. बसले बाया त्या डबऱ्यात. आणि बघते की काय, डबऱ्यातून असा आवाज यायला लागला, भका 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 भका. तर धनी म्हणतात, मी धनीला म्हटलं, अहो धनी हे काय आवाज येतोय भका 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 भका. धनी म्हणतात गप, मी आपले परत गप बसले. उतरला बाया त्या भकातून. धनीला म्हटलं, अहो धनी तुम्ही कुठं चालल्यात? धनी म्हणते, अगं शांते मी दोन मिनिटात आलो. तर तर तू इथंच थांब. तर तर मी गाठोडा घेऊन इथंच उभे होते. बघते की काय, महादेवाचं पिंड आहे म्हणे घर. तर गाठोडा ठेवला खाली, महादेवाला नमस्कार केलं, महादेवा आमचा संसार सुखी जाऊ दे र बाबा. तर धनी आमच्या तिथून आले. धनी म्हणतात, अगं शांत तू हे काय करतीयस? धनीला म्हटलं, अहो धनी मी महादेवाच्या पिंडाला पाया पडते हो. धनी म्हणतात, अगं ए महादेवाचं पिंड नाही, पाण्याचं बंप आहे बंप, कळतं की नाही तुला, कोडी झाली आहेस का तू? मी म्हटलं बरोबर आहे तुमचं. गेला मग बाया पुढं पुढं. बघते काय पूर्ण गर्दी लोकांची, काय इथून तिथं ढकलतंय, काय लोक तिथून तर ढकलतंय. मी म्हटलं मेल्या मुर्द्यानं काय दिसत की नाही, इथं बाई उभं येते तरी लोक म्हण ढकलत आहेत. तर धनी म्हटलं ग ग, मी आपले परत गप बसले. गेला बाया पुढं. बया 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 एवढं मोठं सुंदर घर, आवा धनी बांधा की आपल्यासाठी एक नवीन मोठं घर. धनी म्हणतात ग, मी आपले परत गप बसले. आलं बाया त्या बाईचं दार. मग धनीनं काहीतरी वाजवलं बाया भिंतीवरचं आणि करायला लागलं टिरिंग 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 टिरिंग. धनीला म्हटलं, अहो धनी हे काय वाजतंय भिंतीवरचं टिरिंग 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 टिरिंग. धनी म्हणतात ग, मी आपले परत गप बसले. गेले बाया मी आत्याबाईच्या घरात आणि लई गरम होतं र माय. धनी आत्याबाईला म्हटलं, आत्याबाई द्या की अ पुट्या बिट्या मारायला हवा. आत्याबाईने परत त्या भिंतीवरचं जाऊन आणि काहीतरीच लावलं वरती भका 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 काहीतरी व्हायला लागलं. धनीला म्हटलं, अहो हे काय भिंतीवरचं करतंय भका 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 हवा काहीतरी होतंय. धनी म्हणतात गप, मी आपले परत गप बसले. नंतर आमचं जेवण बिवण झालं बया. नंतर आमचे धनी म्हणतात की चल तुला थिएटरला नेतो. आणि ते काहीतरीच म्हणतात भैया, थिएटर काय थिएटर म्हणतात. बाया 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 एवढं अंधार. धनीला म्हटलं, अहो धनी मला लय भीती वाटते अंधारात, मला लय भीती वाटते. धनी म्हणतात गप, मी आपले परत गप बसले. बघते की काय पिक्चर झालं बाया सुरू. आणि बघते की काय धोंडू आणि पांडू आमच्या गावाकडचे भांडायला लागलेत. नंतर आमच्या धनीला म्हटलं, अहो धनी बघा हे कशी भांडतात आपले धोंडू आणि पांडू, त्या सोडा जरा भांडणं. डायरेक्ट धनी म्हणतात गप, मी आपले परत गप बसले. गेला मग बाया पुढं. पूर्ण गाडी, काही मोठ्या मोठ्या गाडी इथून जाते, काही तिथून जात आहेत. मी म्हटलं, अहो धनी हे काय गाडी गर्दी आहे. आणि पहिली गोष्ट तर गाड्या तर नुसतं पम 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 करत बसलेलं होतं. धनी म्हणतात गप, मी आपले परत गप बसले. मुंबईला आल्यापासून धनीचं नुसतं गप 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 चालू. मी वैतागले बाई या माणसाचं. मग नंतर धनीला म्हटलं, अहो धनी चला आपल्या घरात, इथं आल्यापासून नुसतं तुमचं गप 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 चालू आहे, चला आपल्या घरी निघ. परत गेले गाठुडं, निघाले मी ठेसलं ठेसलं. नंतर परत त्या डबऱ्यात बसले आणि एकदम गाढ झोप लागली. बघते की काय आमचं गाठुडंच गायब. म्या म्हटलं धनीला, अहो धनी आपलं गाठुडं. धनी म्हणतात गप, मी आपले परत गप बसले. धनीला म्हटलं, अहो आपलं गाठुडं. धनी म्हणतात गप, मी आपले परत बसले. या माणसाचं नुसतं गप गप गप. त्या मी बी ठरवलं आता मी यांच्याशी एक शब्द सुद्धा बोलत नसते. डबऱ्यातून उतरलं, धनी बघा कशी विचारतात मला, अगो शांती आपलं डबरं गाठुडं कुठे गाठुडं? म्या म्हटलं, अहो तेच तर मी मगापासून तुम्हाला म्हणत होती, धनी आपलं गाठुडं, धनी आपलं गाठुडं. तरी धनी मला कसे म्हणतात, अगं येडी काय खोडी आहे का तू, जाऊ दे, जे झालं ते झालं, चला आपल्या घरात. आणि मला पण जायचंय माझ्या घरात. परत ते संसारचं तेच चालू, भाकऱ्या थापऱ्या पोळ्या करा खायच्या. आणि हो तुम्ही पण जावा घरी, ओ बाई तुम्ही पण जा तुमच्या घरी.